कुलदेवीची सर्वात आवडती आणि प्रिय सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये उच्च कोटीची मानली जाणारी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. त्याचबरोबर तुमच्या कुलस्वामिनीला अतिशीघ्र लवकर प्रसन्न करून देणारी सेवा म्हणजे सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ. तुम्हाला जर तुमची कुलस्वामिनी कोणती आहे हे माहीत नाही तर या नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. भलेही तुम्हाला तुमची कुलस्वामिनी माहीत नाही पण तुमच्या कुलदेवीपर्यंत तुमची ही सेवा पोहोचेल, कारण आपली कुलदेवी कोणतीही असू द्या त्यांच्यासाठी आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतो. आणि समजा तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत आहे पण तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नाही, तुमच्या कुलदेवीचे स्तोत्र माहीत नाही, त्यांची काही स्तुती तुम्हाला माहीत नाही, त्यांची आरती तुम्हाला माहीत नाही, तर अशा वेळेला सुद्धा मनोभावे तुमच्या कुलस्वामिनीसाठी या नऊ दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर तुमच्या कुलदेवीपर्यंत तुमची सेवा पोचते आणि तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर तुमच्या कुलदेवीचा वरदहस्त, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद राहतो. दुर्गा सप्तशतीचे नवरात्रीच्या नऊ दिवसात चौदा पाठ कसे करावेत हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसात चौदा पाठ करणं शक्य नसतील तर रोज एक अध्याय कसा वाचावा हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि या दोन्हीपैकी कोणती सेवा तुम्हाला करायची असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता. पण प्रत्येकालाच नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होईल असं नाही, कारण दीड दोन तास प्रत्येकासाठीच काढणं शक्य होत नाही. कारण बऱ्याच जणांच्या घरी त्यांची लहान लहान मुलं असतात, घरात त्यांचं आजारपण असतं किंवा बऱ्याच वेळेला मुलं किरकिर वगैरे करतात, त्यांचे टायमिंग आपल्याला सगळे फॉलो करावे लागतात. बऱ्याच जणांच्या घरी आजारी मंडळी असतात, आजारी वृद्ध मंडळी असतात, त्यांचे टायमिंग असतात, सगळं त्यांच्या हातामध्ये वेळेवर द्यावं लागतं. बऱ्याच वेळेला आपण वर्किंग असतो, त्यामुळे आपल्याला वेळ काढणं शक्य होत नाही किंवा बऱ्याच वेळेला तुम्ही स्वतः आजारी आहात, त्यामुळे तुम्ही दीड दोन तास एका जागेवर बसू शकत नाही किंवा इच्छा असूनही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकत नाही. तर त्यावेळेला तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता, ज्यामुळे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ केल्याचं पुण्यफळ मिळेल. दुर्गा सप्तशतीतील संपूर्ण एक ते तेरा अध्याय वाचन केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. पण ही गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे की सिद्धकुंजिका स्तोत्र किती वेळा वाचल्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळतं, सिद्धकुंजिका स्तोत्र वाचन करताना कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र कसं वाचायचं आहे, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केल्यामुळे दुर्गा सप्तशती पाठाचे फळ तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर शत्रूचा त्रास असेल, सततचं मागे लागलेलं आजारपण असेल, कर्ज वाढत चाललेलं असेल, लोक त्रास देतात, विनाकारण अपमान करतात, समाजामध्ये घरामध्ये तुमचा मान सन्मान नाहीये, कोणत्याच कामात तुम्हाला यश मिळत नाहीये, तुमच्या मनासारख्या गोष्टी होत नाहीयेत, संसारामध्ये अडचणी आहेत. समजा तुमची एखादी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय पण काही केल्या तुमच्या मनासारखं होत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता.
सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण फक्त नवरात्रीतच नाही, तुम्ही बारा महिने सुद्धा करू शकता. मुलं मुली, लग्न झालेले न झालेले प्रत्येकजण सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचं छोटंसं अगदी एक दहा पंधरा रुपयांना पुस्तक तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल किंवा जिथे धार्मिक ग्रंथ वगैरे मिळतात तर अशा ग्रंथ भांडारमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवर टाका सिद्धकुंजिका स्तोत्र लिरिक्स तर तुम्हाला तिथे सुद्धा मिळून जाईल. तुम्ही त्याची प्रिंट काढून घेऊ शकता आणि सिद्धकुंजिका स्तोत्र दररोज या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये म्हणू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र सकाळी सकाळी स्नान झालं की देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं. तुमच्या घरी घटस्थापना केलेली असेल तर घटासमोर बसायचं आणि सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे. पण सकाळी सकाळी वेळ नसेल तर सकाळची आपली आरती वगैरे झाली घटाची, त्यानंतर तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ ती उत्तम आहे हा पाठ करण्यासाठी, त्यावेळेला सुद्धा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणू शकता. पण या दोन्ही तिन्ही वेळेला शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र अकरा वेळा जेव्हा आपण म्हणतो एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता, त्यावेळेला आपल्याला दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ केल्याचं पुण्य मिळतं. म्हणजे दुर्गा सप्तशतीचे आपण एक ते तेरा अध्याय वाचले आहेत याचं फळ मिळतं. म्हणूनच नवरात्रीच्या या नऊ दिवसात तुम्हाला रोज अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे किंवा नवरात्रीनंतर सुद्धा ही सेवा तुम्हाला कंटिन्यू ठेवायची असेल तर रोज अकरा वेळा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र नवरात्रीमध्ये पठण करताना नवरात्रीचे नऊ दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज खायचं नाहीये, नॉनव्हेज घरामध्ये बनवायचं नाहीये. तुम्हाला जर नवरात्रीचे उपवास नसतील तरीसुद्धा सात्विक जेवण जेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे भाजी वरणामध्ये कांदा लसूणचा शक्यतो वापर करायचा नाहीये. कांदा लसूण हे तामसिक पदार्थामध्ये येतं म्हणून पाळणं झालं तर पाळा अतिशय उत्तम आहे, पण शक्य नाही झालं तर काही हरकत नाही, पण शक्यतो कांदा लसूण न वापरण्याचा हे नऊ दिवस प्रयत्न करा. आणि सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करायचं असेल तर त्यासाठी उपवास धरावा लागतो का नवरात्रीत, असं काहीही नाहीये. नवरात्रीचे नऊ दिवस दररोज स्वच्छ धुतलेले कपडे घाला, दररोज आंघोळ करा, घरामध्ये स्वच्छता पाळा. शक्य झालं तर नवरात्रीचे नऊ दिवस दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये स्पेशली थोडंसं गंगाजल टाका आणि त्या पाण्याने स्नान करण्याचा प्रयत्न करा किंवा एक थेंब गोमूत्र पाण्यामध्ये टाका आणि त्या पाण्याने स्नान करण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीचे नऊ दिवस घरामध्ये गोमूत्र शिंपडा. तुम्हाला जर शक्य असेल, डॉक्टरांनी काही सांगितलं वगैरे नसेल तर घोंगडी, चटई किंवा सतरंजीवर, फरशीवर झोपण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला खाली बसता येत नसेल, खाली झोपता येत नसेल तर बेडवरची गादी काढायची, बेडवर सतरंजी, घोंगडी किंवा चटई टाकायची आणि त्यावर तुम्ही झोपलं तरीसुद्धा चालतं. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नखं कापू नका, केस कापू नका. तुमच्याकडे घटस्थापना असेल तर सकाळ संध्याकाळ घटाची आरती करा. आपल्या चॅनलवरती मी घटस्थापनेची आरती, नवरात्रीमध्ये जी पारंपरिक आरती नवरात्रीचे नऊ दिवस म्हटली जाते ती मी अपलोड केलेली आहे. समजा तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल तर तुळजाभवानीची आरती मी अपलोड केलेली आहे. तुमची कुलस्वामिनी माहूरची देवी असेल तर त्यांची मी आरती अपलोड केलेली आहे. सप्तशृंगी माता तुमची कुलस्वामिनी असेल तर त्यांचीसुद्धा आरती मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीची आरती अपलोड केलेली आहे आणि या सगळ्या आरती विदाऊट म्युझिक आहेत, त्यामुळे अगदी पटकन होतात. तर ह्या सगळ्या आरतीसुद्धा नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर दररोज अकरा वेळा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणून झालं की देवघरासमोर काहीतरी गोडाचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीची आरती करू शकता. आणि तुम्ही समजा घटस्थापना केलेली नसेल तर नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल ना, तर मग देवघरात तुम्ही कुलदेवीची आरती सकाळ संध्याकाळ केली तरी सुद्धा चालते. बरेच जण म्हणतात सिद्धकुंजिका स्तोत्र कोणतं आहे, तर हे आहे. शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमं येन मंत्रप्रभावेन चंडी जापः शुभो भवेत्. न कवचं नार्गला स्तोत्रं कीलकं न रहस्यकं. हे आहे बघा, तुम्हाला रिलिक्स वाचल्यानंतर लक्षात येईल किंवा अगोदर तुम्ही यूट्यूबवरती ऐका, त्यानंतर मग तुम्हाला जे काही तुम्ही प्रिंटआउट काढून घेतलेलं आहे किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यामधलं तुम्हाला वाचन करता येईल. आता बरेच जण असंही म्हणतील की अकरा वेळा एक सोबत न म्हणता आम्ही सकाळी काही वेळा, संध्याकाळी काही वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हटलं तर चालेल का? तर तसं तुम्ही म्हणू शकता, पण जेव्हा आपण एकाच वेळेला अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणतो तर त्यावेळेला आपल्याला दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण एक पाठ केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण एक पाठ म्हणजे काय, एकाच जागेवर बसून एकाच वेळेला पूर्ण एक ते तेरा अध्याय आपण वाचन करतो. म्हणून एकाच जागेवर बसून एकाच वेळी समजा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र अकरा वेळा वाचलं तर मग आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळत असतं. आणि तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ वगैरे काही नाही, असंच अकरा वेळा वाचायचं असेल तर मग तुम्ही सकाळी काही वेळा, संध्याकाळी काही वेळा किंवा दिवसभरात तुमच्या वेळेनुसार अकरा वेळा वाचलं तरीसुद्धा चालू शकतं. I hope सिद्धकुंजिका स्तोत्राबद्दल तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील. पण अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.